शेतकऱ्यांच्या कांद्याला 3000 रुपये हमीभाव मिळालाच पाहिजे. शासनाच्या चुकीच्या धोरणामुळे कांदा उत्पादक शेतकरी भरडला जात आहे. आता शेतकऱ्यांनी एकत्र येऊन एकच पक्ष कांद्यावर लक्ष या घोषणेने पिंपळनेर येथील खाजगी व सरकारी कांदा मार्केटमध्ये कांदा उत्पादक शेतकऱ्यांना मार्गदर्शन करताना महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक संघटनेचे अध्यक्ष भरती दिघोळे यांनी आपले मत व्यक्त केले. यावेळी बल्हाणे रस्त्यावरील सोनवणे यांच्या खाजगी मार्केटमध्ये व याच रस्त्यावरील कृषी उत्पन्न बाजार समिती पिंपळनेरतर्फे संघटनेचे अध्यक्ष भरतजी दिघोळे यांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी व्यासपीठावर संघटनेचे जिल्हाध्यक्ष संजय भदाणे, नाशिक जिल्हा अध्यक्ष जयदीप भदाणे, नाशिक जिल्हा समन्वयक भगवान जाधव, कळवण अध्यक्ष विशाल रौंदळ, कळवण तालुका अध्यक्ष सुभाष शिंदे, नाशिक जिल्हा युवा अध्यक्ष केदारनाथ नवले, भावेश भामरे कासारे, माजी सरपंच सुभाष देसले, साक्री तालुका अध्यक्ष अनिल भामरे, साक्री तालुका उपाध्यक्ष संजय बच्छाव, धुळे जिल्हा महिला आघाडी अध्यक्ष सुरेखा पाटील, साक्री तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीचे चेअरमन ऋतुराज ठाकरे, पिंपळनेर शाखा अधिकारी विशाल देसले, सचिव भूषण बच्छाव, सामाजिक कार्यकर्ते अविनाश पाटील, विलास एखंडे, D. D. Mahale, AP Dashpute यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी श्री दिघोळे म्हणाले, महाराष्ट्र हा कांदा उत्पादक म्हणून देशात अग्रेसर आहे. त्याचप्रमाणे धुळे आणि नाशिक जिल्हाही महाराष्ट्रात कांद्याचे जास्त उत्पादन करतो आहे. आपल्या देशात खरं तर कांद्याची 85% गरज आहे, 15%च कांदा निर्यात करण्याची गरज आहे. त्यामुळे आपला कांदा देशातच योग्य भावाने विकला गेला पाहिजे, नव्हे तर शासनाच्या चुकीच्या धोरणामुळे कांदा काही वेळा बाहेरून आयात करतात, ही दुर्भाग्याची गोष्ट आहे. त्यामुळे कांदा उत्पादक संघटनेतर्फे आम्ही शासनाकडे शेतकऱ्याला मिनिमम 3000 रुपये हा भाव मिळालाच पाहिजे. यावेळी त्यांनी शेतकऱ्यांना आश्वासित केले की शेतकऱ्यांची कोणत्याही मार्केटमध्ये अडचण, शोषण होत असेल तर आम्ही त्यांच्या मदतीसाठी सदैव त्यांच्या मागे आहोत. आपल्याला मालाचे पैसे मिळत नसतील तर आपण आपला लिलाव झाल्याबरोबर कांद्याचे रोख पेमेंट हे घेतलेच पाहिजे. त्यासाठी संघटना आपल्याबरोबर आहे. कांद्याच्या उत्पादन खर्चावर हमीभाव मिळवून देणे यासाठी त्यांनी शेतकऱ्यांना संघटित होऊन संघर्ष करण्याची तयारी ठेवा असे आवाहन केले. यानंतर दिघोळे यांनी पिंपळनेर, दहिवेल, साक्री येथील कांदा मार्केटमध्ये जाऊन शेतकऱ्यांशी सुसंवाद साधला. तसेच रात्री 8 वाजता कासोरी येथे कांदा उत्पादक शेतकऱ्यांचा भव्य मेळावा देखील त्यांनी आयोजित केला आहे. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार मानले. सुभाष जगताप, पिंपळनेर यांचा रिपोर्ट.
25, 30, 35, 75, अरे 1100 रुपये.
85.
5 कर. 11 5, 11 10, 11 15, 11 20, 11 25, 30, 11 30 रुपये एक, दो बालाजी.
कुठं बा काही काम नाही.
35, 40, 45, 50,
75.
12 75 रुपया, 80, 85, 90, 95, 1300 रुपया, 1305 रुपया, 10, 15, 13 15, 20, 13 25, 30, 35, 40, 45, 1350 रुपया, 55, 60, 1365, 1365 रुपया एक दो RK.
85 कर. 95 कर. 25. अरे 35, 45, 55, 65.
कोण आहे भाऊ RK?
एकच पक्ष, एकच पक्ष, एकच पक्ष.
कांदा उत्पादक जिल्हा धुळे जिल्हा. या धुळे जिल्ह्यातील साक्री तालुक्यात महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेचा संस्थापक अध्यक्ष म्हणून मी स्वतः आणि सर्व संघटनेची टीम आणि या पदाधिकारी टीम बरोबर आमच्या सोबत पहाटेपासून आता हा दौरा सुरू झालेला आहे.
आपल्याला आधी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सांगितलं होतं की संघटित व्हा, संघर्ष करा, कारण आपण एकी झाल्याशिवाय आणि आपण एकत्र आल्याशिवाय आपल्याला न्याय मिळणार नाही. इंग्रज काळापासून आपली जी शेतकऱ्यांची जी गुलामी चालू आहे ती अशीच चालू आहे आणि कांद्याच्या संदर्भात आपल्याला न्याय मिळणार नाही, कारण आपल्याला सगळ्यांनी अन्नदाता असं म्हणून पोशिंदा, जगाचा पोशिंदा म्हणून आपल्याला.
कुठल्या असू द्या, या बाजार समित्यांमध्ये कुठल्याही प्रकारच्या समस्या असल्या तुम्ही अधिकाराने हक्काने कांदा संघटनेकडे मांडा. ही कांदा संघटना हिचा मालक आहे, त्या मालकाचं नाव मी तुम्हाला सांगून जातो, म्हणजे आयुष्यभर प्रत्येकाने लक्षात ठेवा. या महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेच्या मालकाचं नाव आहे ज्याच्या शेतात कांदा पिकतो तो. मग तुम्ही असेल, मी असेल. आणि या कांदा संघटनेचा आणखीन एक वेगळेपण असं आहे की मी संघटनेचा प्रमुख आहे, मग मी म्हणेल ती पूर्व दिशा, अशी काही आमची भावना नाही. समोर बसलेले एखादे वयोवृद्ध बाबा असतील, इथं बसलेले आपल्या व्यासपीठावर असलेले कोणी असतील, ह्या कोणाही पैकी किंवा तरुण युवा शेतकरी असतील, तुमच्यापैकी कोणाकडे एकदम बेस्ट पिकत असेल तो महाराष्ट्रात पिकतो. आणि ह्या कांद्याचे उत्पादन घेण्यामध्ये तुम्ही सक्षम आहात. संघटना असली काय नसली काय, कांद्याचं उत्पादन हे होणारच आहे. आपल्याला उत्पादनासाठी नाही झगडायचं, तो उत्पादन आपण घेतोय, तुम्ही घेताय, मी घेतोय. अगदी 2-3 पिढ्यांपासून मी स्वतः कांदा उत्पादक, माझं कुटुंब आहे. आपला खरा लढा जो आहे तर असा कोणी इथं माझ्या समोर बसलेले किंवा इथं व्यासपीठावर बसलेले असं कोण शेतकरी आहे की त्यांना कांदे पिकून भाव नाही पाहिजे असं कोणी आहे का? प्रत्येकाला बाजारभाव पाहिजे. तर बाजारभाव पाहिजे असं मनात येऊन तर भाव मिळणार नाही. असं आपण एखादा व्हिडिओ पाहून पण आपल्याला भाव मिळणार नाही. आपण कांद्याचे बाजारभाव जर मिळवायचे असतील तर आपल्याला विक्री व्यवस्थेमध्ये मोठं काम करावं लागेल. आपला 140 कोटी लोकसंख्या असलेला जो देश आहे, हा देश आपला कांद्याची मोठी बाजारपेठ आहे. खूप आपण भाग्यवान आहोत. समजा आपल्या देशामध्ये एवढी मोठी लोकसंख्या आहे, आपला पिकलेला कांदा आपल्या देशामध्ये एकूण पिकवलेला कांद्यापैकी किमान 85% कांदा आपल्या देशातच लागतो.
10 ते 15% कांद्याची गरज आपल्याला निर्यात होण्यासाठी पाहिजे असते. पण दुर्दैवाने केंद्रातलं सरकार, मग ते आधीचे असतील किंवा आता विद्यमान सरकार असेल, कुठलंही सरकार असलं, कांद्याची निर्यात बंदी सातत्याने केली जाते. वेळ पडल्यास परदेशातून कांदा आयात करता. म्हणजे समुद्रात जसं अनलिमिटेड पाणी असतं तसं अनलिमिटेड कांदा आपण पिकवतो, पाहिजे तितका कांदा पिकवतो. या देशामध्ये कांदा बाहेरच्या देशातून कधी कधी आयात केला जातो. ही दुर्भाग्यपूर्ण गोष्ट आहे. आपल्याला जर खूप चांगल्या पद्धतीने कांदे
सर्वाधिक जे मोठे कांदा उत्पादक काही जिल्हे आहेत त्यापैकी एक धुळे जिल्ह्यामध्ये साक्री तालुक्यात आपण महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेच्या माध्यमातून आपण दौरा आयोजित केलेला आहे. या दौऱ्याचा मुख्य उद्देश आहे शेतकऱ्यांच्या कांद्याला आपल्याला हमीभाव जो आहे 3000 रुपये तो मिळवायचा आहे. तो राज्यात आणि देशात मोठा लढा उभा राहायचा आहे. त्याची एक पूर्वतयारी म्हणून आपण आज साक्री तालुक्यामध्ये दिवसभराचा दौरा आहे. आपलं पिंपळनेरचं सहकारी मार्केट असेल, त्याच्याबरोबर हे उपबाजार, त्याचबरोबर खाजगी मार्केट, पुढं दहिवेल, साक्री अशा बाजार समित्यांना आपण भेटी देणार आहे. शेतकऱ्यांसोबत आपण संवाद करतोय आणि राज्यातल्या सरकारने, केंद्रातल्या सरकारने शेतकऱ्यांसाठी न्याय देण्याचं काम करावं ही आपली कांदा उत्पादक संघटनेची प्रमुख मागणी आहे. येणाऱ्या काळामध्ये नाफेडची, NCCFची बोगस खरेदी पूर्णपणे थांबली पाहिजे किंवा ती खरेदी प्रामाणिकपणे आपल्याला शेतकऱ्यांना चांगला 3000 रुपये प्रति क्विंटल दर सरकारने द्यावा. या सगळ्या आपल्या मागण्या ह्या जर शासन दरबारी चांगल्या पद्धतीने शेतकऱ्यांसाठी मंजूर करून घ्यायची असेल तर लाखो शेतकऱ्यांची साथ लागणार आहे. ती साथ घालण्यासाठी आणि ती शेतकऱ्यांना विनंती करण्यासाठी या दौऱ्याचं मुख्य नियोजन आहे. आज सायंकाळी 5:30 वाजता कासारे येथे भव्य कांदा उत्पादक शेतकऱ्यांचा मेळावा आयोजित केला आहे. या मेळाव्याच्या माध्यमातून धोरणात्मक काही गोष्टी आहे भविष्य काळातील कांद्याच्या शेतकऱ्यांच्या, त्या बाबतीत आपण इथं मोठा त्या मेळाव्यात संवाद करणार आहोत. आणि ह्या संपूर्ण दौऱ्यामध्ये एक मुख्य जो आपला उद्देश आहे तो कांद्याच्या उत्पादक शेतकऱ्यांना हमीभाव मिळवणे आणि उत्पादन खर्चापेक्षा सातत्याने दर मिळवणे, कांद्याच्या बियाण्यापासून तर कांद्याच्या विक्रीपर्यंत शेतकऱ्यांची जी आणि कुठल्या प्रकारची समस्या असेल त्याची सोडवणूक करण्यासाठी कांदा उत्पादक संघटना अहोरात्र झटत आहे. यापुढील काळात अधिक अधिक ताकदीने आपण हा लढा असाच देत राहू असा विश्वास मी आज साक्री तालुक्यातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांना या निमित्ताने देत आहोत.